माझी विनंती आहे लक्षवेध्या फार दाखवलेल्या आहेत आणि सर्वांना न्याय मिळाला पाहिजे त्यामुळे लक्षवेधीमध्ये पॉइंटेड प्रश्न आपण सर्वांनी विचारून मला सहकार्य करावे अशी सर्व सदस्यांना विनंती आहे अध्यक्ष महोदय लक्षवेधी सूचना क्रमांक नऊशे तेवीस अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हद्दवाढ करावी आणि हद्दवाढ विरोधी असे दोन मतप्रवास सातत्यानं चालू आहेत माझा हा विषय आजची लक्षवेधी हद्दवाडीच्या संदर्भातली नाही आहे मंत्री महोदय मी कोल्हापूर नागरी विकास क्षेत्र नागरी क्षेत्र विकास प्राधिकरण हे सोळा आठ दोन हजार सतरा रोजी स्थापन झालं आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत त्यावेळी मुख्यमंत्री होते त्यावेळी या हद्दवाड आणि हद्दवाड विरोधी आंदोलनाच्या निमित्तानं जे आलेल्या मिटिंगमध्ये त्यांनी बेचाळीस गावचं प्राधिकरण जाहीर केलं कोल्हापूर नागरी क्षेत्र विकास प्राधिकरण म्हणून सोळा आठ दोन हजार सतरा रोजी ह्याची स्थापना झाली आज जवळजवळ अठरा वर्ष झाली ते कोल्हापूर नागरिक क्षेत्र विकास प्राधिकरण स्थापन होऊन आणि त्याच्यामध्ये असं ठरलं होतं की कोल्हापूर जिल्ह्यातील शहराशेजारील ही बेचाळीस गावं ज्याच्यामध्ये करवीर तालुक्यातील सदतीस गावं व तालुक्यातील पाच गावं ही अनडेव्हलप गावं आहेत ही डेव्हलप करणं आणि त्याचा संतुलित विकास करणं असा या नागरी विकास क्षेत्र प्राधिकरणाचा उद्देश होता तो आठ वर्षामध्ये कोणताही विकास या बेचाळीस गावामध्ये झालेला नाही आणि अध्यक्ष महोदय मला निश्चित सांगायचं आहे की महाराष्ट्र रिजनल अँड टाउन प्लॅनिंग एम आर टी पी ॲक्ट कलम बेचाळीस ए अंतर्गत हे प्राधिकरण नागरिक क्षेत्र विकास प्राधिकरण स्थापन झालं मला वाटतं की या प्राधिकरणाच्या अंतर्गत जवळजवळ बेचाळीस गावं आहेत आणि त्यांची लोकसंख्या जी आहे या बेचाळीस गावातली दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार ती, ती तीन लाख सात हजार चारशे सत्तर आहे एवढी मोठी लोकसंख्या आहे शहरा शेजारची मोठी गावं आहेत त्याचं क्षेत्रफळ आहे दोनशे बावन्न पॉईंट पंच्याण्णव चौरस किलोमीटर एवढं मोठं क्षेत्र या प्राधिकरणामध्ये अंतर्भूत केलेलं आहे आणि मला निश्चित सांगायचं आहे की या प्राधिकरणामध्ये शिक्षणमध्ये असाच उल्लेख आहे की त्या प्राधिकरणामधील उत्पन्नातूनच या गावचा विकास व्हावा आता मला एक सांगा की या प्राधिकरणातून मिळालेलं उत्पन्न जे आहे हे बारा कोटी सत्तावीस लाख एकाहत्तर हजार रुपये आहे आणि मला वाटते मंजूर पदे सत्तावीस आहेत पदाचं मला आवश्यकता नाही आहे परंतु या बारा कोटी म जे आमच्या त्या उत्पन्नातनंच म्हणजे टिपी खाली जशा मंजूर या व्हायच्या त्या मंजुऱ्या घरांच्या बांधकामाच्या देऊन हे बारा कोटी रुपयाचं उत्पन्न सात व आठ वर्षामध्ये मिळालेलं आहे आणि मला वाटतं अशा पद्धतीनं जर आपण या बैचाळीस गावचा विकास करतो म्हणजे तर होणार नाही माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की या ठिकाणी मला मंत्री महोदयांना विचारायचं आहे की हे जे कोल्हापूर नागरी विकास प्राधिकरण जे केलं आहे ह्याच्यामधून कोणताही बेचाळीस गावचा विदा विकास होणार नाही हे सेक्शन बेचाळीस खाली जे केलं आहे त्याच्याऐवजी ह्या बेचाळीस गावचा विकास करायचा असेल तर अन या त्यासाठी कलम चाळीस अंतर्गत विशेष नियोजन प्राधिकरण स्पेशल प्लॅनिंग अथॉरिटी दर्जा देऊन या ठिकाणी अशा पद्धतीचं बेचाळीस सेक्शनच्याऐवजी सेक्शन चाळीस खाली याला स्पेशल ॲथॉरिटी प्लॅनिंगचा दर्जा देऊन या बेचाळीस गावचा विकास या ठिकाणी करण्यासाठी मंत्री महोदय उत्तर देतील का त्याचबरोबर मला एक आपल्याला कल्पना द्यायची आहे की या फक्त कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ही बेचाळीस गावंच घेतलेली आहेत माझी तर मागणी आहे की बेचाळीस छेहाळीस टालीयस सेक्शन स्पेशल अथॉरिटी निर्माण करून शासनानं ह्याच्यासाठी विकास निधी शासन लावणार का आज आपण जर बघितलं तर पुणे जिल्ह्यामध्ये पी एम आर डीच्या अंतर्गत पंच्याहत्तर टक्के गावं ही महापालिका सोडून सातशे गाव हे पी एम आर अंतर्गत आहेत आणि त्याला शासन विकास निधी देते आतापर्यंत सतराशे कोटी रुपये हे पुण्यातल्या महानगरपालिका सोडून बाहेरच्या सातशे गावांना आज जवळजवळ सतराशे कोटी रुपये पुणेचा विकास करण्यासाठी दिले प्रश्न घ्या कोल्हापूर हे महालक्ष्मीला आपण सातत्याने सगळे येतात माझी मागणी एवढीच आहे की आपण याला चाळीस खाली कलम चाळीस खाली स्पेशल प्लॅनिंग अथॉरिटी नेमून या चौतीस गावाचा विकास निधी विशेष विकास निधी देऊन हे चाळीस ही बेचाळीस गावं विकासात्मक होतील का यासाठी से सेक्शन चाळीस कली हा आपण स्पेशल अथॉरिटी नेमाल का याचं माझं उत्तर दे मंत्री